नमस्कार, Raje For Life या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या बरोबरीने येणारा प्रेरणादायी इतिहास या चॅनलद्वारे आम्ही सर्व लहान मोठ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे का बाळाजी आवजी चिटणीस कोण होते? या भागात Chinmay Kelkar बाळाजी आवजी चिटणीस यांच्याबद्दल आपल्याला एक गोष्ट सांगणार आहेत. चला तर मग ऐकूयात.
हाय, मी Chinmay Kelkar. मी आज तुम्हाला इथे एक गोष्ट सांगण्याकरता आलेलो आहे. ही गोष्ट अर्थातच एका हिरोची आहे, पण हा हिरो हा नेहमीसारखा हिरो नाही आहे किंवा तुम्ही सिनेमात पाहता तसा हिरो नाही आहे. हा तुम्हाला आवडतो तसा फ्युचरिस्टिक सुपर पॉवर असलेला हिरो नाही आहे. त्याच्याकडे पॉवर्स अर्थातच होत्या, पण त्या एका माणसाकडे असू शकतात, खऱ्या वास्तवातल्या रिअलिस्टिक माणसाकडे असू शकतात तशा पॉवर्स होत्या. आणि हा हिरो हा इतिहासातला, हिस्ट्रीमधला आहे. ही एक हिस्टॉरिकल इमेज आहे. तुम्ही ओळखलं असेल, तुम्ही याआधीही अशी एक गोष्ट कदाचित ऐकली असेल. गोष्ट आहे शिवाजी महाराजांबद्दलची. पण एक हिरो असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा तो हिरो हा आपोआप हिरो घडतो का? तर माझ्या मते नाही. हिरो हा काही जन्मापासून हिरो नसतो, तो हिरो बनत जातो. आणि तो हिरो बनण्याकरता सगळ्यात मोठी मदत करतात ते त्याच्या आजूबाजूचे लोक, त्याचे सहकारी, त्याचे मित्र. मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती शिवाजी महाराजांबद्दलची आहे हे खरं, पण ती शिवाजी महाराजांपेक्षाही खरं तर त्यांच्या सहकाऱ्यांची गोष्ट आहे. कारण त्यांच्या सहकाऱ्यांना आपण जर गोष्टीतनं समजून घेतलं तर कदाचित शिवाजी महाराज आपल्याला जास्त समजतील. शिवाजी महाराज हे साधारण चारशे वर्षापूर्वी होऊन गेलेले एक गृहस्थ होते, जे अत्यंत पराक्रमी होते, जे अतिशय हुशार होते, अतिशय बुद्धिमान होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते अत्यंत विजडम असलेले लढवय्ये, शूर शिपाई होते.
शिवाजी महाराज हे महाराज होते, पण त्यांना स्वतःला आपण महाराज असण्यापेक्षा आपण जे काम करतो आहोत त्यामुळे ओळखलं जावं अशी कदाचित जास्त इच्छा असावी असं त्यांच्याबद्दल वाचताना जाणवतं. शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या काळानुसार आपलं स्वतंत्र अस्तित्व, वेगळी आयडेंटिटी तयार करण्याचा प्रयत्न केला आणि मराठी माणसालाही वेगळी आयडेंटिटी देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र हा त्यावेळी आणि खरं तर आजही फारसा समृद्ध प्रदेश नाही, पण तो समृद्ध व्हावा सगळ्याच अर्थाने म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न होता तो म्हणजे महाराष्ट्राचं भौगोलिक, जॉग्राफिकल आणि हिस्टॉरिकल महत्त्व हे समजून घेऊन महाराष्ट्र आपलासा करणं, महाराष्ट्र मराठी माणसांचं करणं, तिथे मराठी बोलली जावी, तिथे मराठी माणसांनी मानाने आत्मसन्मानाने राहावं हा त्यांचा उद्देश होता. त्यावेळी एकूण पाच शाह्या राज्य करत होत्या आणि या पाच शाह्या खूप बलवान, स्ट्रॉंग आणि जवळजवळ महत्त्वाच्या पॉवर्स होत्या आणि त्या गेली अनेक वर्ष राज्य करत होत्या. त्यामुळे महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतातले अनेक लोक यांनी यांचं यांची सत्ता, यांचं वर्चस्व मान्य केलं होतं. ते त्यांच्याकडे नोकऱ्या करत होते आणि या सत्तांनी आणि या सत्ता गाजवणाऱ्या सत्ताधीशांनी भारतभरामध्ये आपलं वर्चस्व पूर्णपणे प्रस्थापित केलं होतं. ते नीट एस्टॅब्लिश झालेले होते. आता हे सगळं महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जनतेला मान्य होतं का? तर काही प्रमाणात होतं, काही प्रमाणात नव्हतं. पण इतकी वर्ष राज्य केल्यानंतर आपले राज्यकर्ते हेच असं आपण मनाने कबूल केलं होतं. शिवाजी महाराजांनी या समजुतीला, या कबुलीला तडा देण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं होतं की आपण आपलं स्वतःचं राज्य तयार केलं पाहिजे, जे इथल्या माणसांचं, पहिल्यापासून इथे वाढलेल्या जन्मलेल्या माणसांचं असेल आणि जे कोणी जे काही राज्य तयार करेल ते जुलूम आणि अन्यायाच्या विरुद्ध म्हणजे इनजस्टिसच्या विरुद्ध उभं राहिलं पाहिजे. या इनजस्टिसमुळेच शिवाजी महाराजांनी नवीन राज्य, आपलं स्वतःचं साम्राज्य उभं करण्याचा प्रयत्न केला. त्या काळानुसार तुम्ही आज ज्याला करिअर असं म्हणता, तर शिवाजी महाराजांसारख्या माणसांनी, ज्याचे वडील शहाजी हेही एक शूर शिपाई होते, त्या शूर शिपायाच्या मुलाला आपण कोणाची तरी नोकरी करण्यापेक्षा आपण आपलं स्वतःचं राज्य स्थापन करून आपलं करिअर घडवावं असं वाटणंही साहजिक होतं.
आणि त्यासाठी खूप गोष्टींची गरज होती. पहिलं होतं ते म्हणजे विजडम. या आत्तापर्यंत जमा निर्माण झालेल्या राज्याला चॅलेंज द्यायचं असेल तर कसं द्यायचं? विजडम. मग तो विजडम प्रत्यक्षात आणण्याकरता लागणार होती ती माणसं आणि पैसा. पैसाही मिळाला असता. त्यावेळी पैसे मिळवण्याचे जे जे काही उपाय आणि जे जे काही मार्ग होते ते शिवाजी महाराजांनी पुढे अवलंबले. सुरतीची लूट याबद्दल जर तुम्ही ऐकलं असेल आणि नसेल ऐकलं तर यापुढे शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकताना तुम्ही नक्की ऐकाल. ती त्यांनी केली तर पैसा येणं सोपं होतं, पण माणसं कशी येणार? माणसं गोळा करणं हे खूप अवघड होतं. आणि इतक्या एस्टॅब्लिश झालेल्या काळामध्ये लोकांनी एका नव्या फारशा माहिती नसलेल्या एका माणसाला आपली मदत देणं, आपला सपोर्ट देणं आणि त्याच्यासाठी लढायला जीव द्यायला तयार होणं हे खूप कठीण होतं. आणि शिवाजी महाराजांची हुशारी आणि शिवाजी महाराजांचं मोठेपण आहे ते यातही आहे की त्यांनी अशी माणसं जमा केली, गोळा केली, त्यांना महत्त्व पटवून दिलं स्वराज्याचं, स्वतःचं राज्य उभं करण्याचं, आणि त्यांना टिकवून ठेवलं, सांभाळून ठेवलं प्रेमाने, कधी रागाने सुद्धा, पण आपल्या सहकाऱ्यांवर जीवापाड प्रेम केलं. आणि मुख्य म्हणजे हे सहकारी निवडताना त्यांनी अतिशय काळजीपूर्वक निवडले. प्रत्येकाकडे काही ना काही गुण होते, प्रत्येकाकडे काही ना काही टॅलेंट्स होते, प्रत्येकाकडे काही ना काही व्हॅल्यूज होत्या. मला नेहमी प्रश्न पडतो की हे त्यांनी कसं केलं असेल, हा किती बुद्धिमान माणूस असेल. फार कमी काळामध्ये त्यांनी खूप माणसं आणि वेचून वेचून सिलेक्ट करून अतिशय चांगली माणसं गोळा केली होती. ही माणसं शिवाजी महाराजांबरोबर थांबली, लढली आणि त्यांच्या स्वप्नांना त्यांनी आकार दिला. म्हणून शिवाजी महाराज हिरो झाले आणि म्हणून ते शिवाजी हिरो होते असं आज आपल्याला वाटतं. या हिरोच्या कहाण्या फक्त वन सायडेड सांगण्यापेक्षा मला वाटलं आपण जी माणसं त्यांनी गोळा केली आणि ती ज्या कारणासाठी गोळा केली, त्यांच्या ज्या ज्या टॅलेंट्ससाठी ती गोळा केली त्याच्याबद्दलच्या गोष्टी सांगायला हव्यात. म्हणून मी आज पहिली गोष्ट निवडली आहे ती म्हणजे बाळाजी आवजी चिटणीस या त्यांच्या सहकार्याची. बाळाजी आवजी चिटणीस हे स्वराज्यामध्ये म्हणजे शिवाजी महाराजांचे सहकारी म्हणून खूप उशिरा जॉईन झाले. पण म्हणूनच मला असं वाटलं की ही गोष्ट सांगावी, कारण सुरुवातीला शिवाजी महाराजांनी त्यांचे जे मित्र सवंगडी जमवले त्यापेक्षा ही गोष्ट वेगळी आहे. खूप नंतरपर्यंत, उशिरापर्यंत शिवाजी महाराजांकडे कशी एक एक माणसं जमत गेली याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बाळाजी आवजी चिटणीसांचे वडील म्हणजेच आवजी हे एका हबशाकडे म्हणजे एका आफ्रिकन मुस्लिम माणसाकडे काम करत होते. त्याचं नाव होतं हेजिब खान. हे जे हबशी असायचे हे भयंकर क्रूर लोक म्हणून प्रसिद्ध होते. हेजिब खान याला सतत आपल्या बरोबर काम करणाऱ्या माणसांबद्दल संशय असायचा, ते आपल्या विरुद्ध कारवाई करतील अशी त्याला भीती वाटायची. आणि असाच संशय, असाच डाऊट त्याला आवजींबद्दलही आला. आणि एक दिवशी कुठलीही चौकशी न करता, कुठल्याही प्रकारचं क्रॉसचेक न करता त्यांनी आवजी चिटणीस याला त्याच्याच घरातून त्याच्या मुलांसमोर आणि बायकोसमोर उचललं. आणि शिक्षा काय होती? त्याला कुठलाही शब्द बोलण्याची संधी न देता एका पोत्यामध्ये घालून समुद्रामध्ये फेकून दिलं होतं. त्याची मुलं बाळाजी, श्यामजी आणि चिमणाजी ही आपल्या आईबरोबर म्हणजे रखमाबाईबरोबर राहायला लागली. त्यावेळच्या प्रथेनुसार अर्थातच या तिन्ही मुलांना आणि त्यांच्या बायकोला हबशांनी पकडलं आणि गुलाम म्हणून विकण्याकरता ते घेऊन जाऊ लागले. पण ते त्यांना जो व्यापारी घेऊन चालला होता त्या व्यापाऱ्याच्या मनात थोडीशी त्यांच्याबद्दलची दया आली आणि त्यांनी त्याला मस्कतला न नेता मध्येच एका मुक्कामाच्या ठिकाणी थांबवून त्यांचा लिलाव करायचं ठरवलं. त्यावेळी माणसांचा लिलाव होणं ही अगदी सहज घडणारी गोष्ट होती. आज ते करणं खूप अवघड असतं आणि तरीही ते घडत असतं, पण त्यावेळी ते फार सहजपणे आणि अगदीच नेहमीच चालावं तसं चालत होतं. ही तीन मुलं आणि रखमाबाई यांचा लिलाव घडत असतानाच एका माणसाने त्यांना सगळ्यात चढ्या किमतीला म्हणजे सगळ्यात जास्त किमतीला विकत घेतलं आणि स्वतःच्या घरी आणलं. चांगली गोष्ट ही की हा माणूस म्हणजेच विसाजी पंत म्हणजेच रखमाबाईचा भाऊच होता. त्यांनी आपण रखमाबाईचे भाऊ आहोत हे कळून न देता रखमाबाईंना आपल्या घरी आणलं, थोडक्यात त्यांची सोडवणूक केली. आता बाळाजी, श्यामजी, चिमणाजी आपल्या मामाच्या म्हणजे विसाजी पंतांच्या मांडीवर आणि त्यांच्या घरात लहानाचे मोठे होऊ लागले. बाळाजीला आता हळूहळू लिहिता वाचता येऊ लागलं होतं. रखमाबाई आपल्या मुलांकडे पाहून आपलं दुःख गिळत होती.
ही मुलंच काय ती आता तिच्यासाठी होप्स होती. त्यांना त्यांच्याकडे पाहूनच तिला बरं वाटायचं, जगावंसं वाटायचं. दिवस, आठवडे, महिने उलटू लागले. मामाच्या मार्गदर्शनाखाली मुलांचा अभ्यासही सुरू झाला होता. वर्षामागून वर्ष उलटत होती. बाळाजीचं हस्ताक्षर मोत्याचा आकार धरत होतं. हिशोब, पाठांतर अगदी खडखडीत तयार झाले होते. बाळाजीचं कौतुक मामाला आणि आईला आणि खरं तर आजूबाजूच्या सगळ्यांनाच वाटायचं. बाळाजी सोळा वर्षांचा झाला. त्याला वाटायला लागलं की आता आपण स्वतः काहीतरी करावं. पण काहीतरी म्हणजे काय? मामांनी आपला भार किती वेळ सोसायचा, मामांच्या खर्चावर, मामांच्या पैशावर आपण किती काळ जगायचं, असे प्रश्न त्याच्या मनात यायला लागले. आणि त्यांनी ठरवलं की आपण घरी थोडी तरी मदत केली पाहिजे, त्यासाठी कमावलं पाहिजे. तो लिहिण्याच्या आणि मोठमोठ्या गुंतागुंतीच्या हिशोबांमध्ये तरबेज झाला होता. त्याचं अक्षर फारच सुरेख, वळणदार आणि टपोर मोत्यासारखं होतं. बाळाजींनी शेवटी राजापुरातल्या विजापूरच्या आदिलशहाच्या एका सुभेदाराकडे नोकरी करायचं ठरवलं. अर्थात या आधीचा त्याच्या वडिलांचा जो अनुभव होता तो अनुभव लक्षात घेता त्याचे मामा आणि त्याची आई त्याला यासाठी परवानगी देतील की नाही ही शंका होतीच. पण बाळाजी हुशार होता. बाळाजींनी आपल्या आई वडिलांना पटवलं, समजावलं, मामाला आणि आईला समजावलं की ही नोकरी माझ्यासाठी किती गरजेची आहे आणि त्यांनी स्वतःची काळजी घेण्याचं वचन देऊन नोकरी सुरू केली. बाळाजीची लेखणी आता राजापूरच्या किल्ल्यात सुभेदाराच्या फडावर चालू लागली. दिवस उलटत होते. लोकांमध्ये खळबळ आणि चुळबुळ उडत होती. हे सगळं इकडे घडत असतानाच तिकडे देशावर, देशावर म्हणजे राजापूर हे कोकणात येतं आणि देश म्हणजे कोकणाच्या पलीकडे पुण्याच्या बाजूला शहाजी राजे भोसल्यांचा शिवाजी म्हणून एक मुलगा आपल्या आईसह राहत होता. त्यानं मुसलमान बादशाहीच्या विरुद्ध दंड थोपटले होते आणि त्यांनी मोठं बंड मांडलंय. तो स्वराज्य करायचं म्हणतोय. मावळातली पोरसोरं जमवून त्यांनी मोठी धूम मांडलेली आहे. अशा बातम्या उडत उडत अनेक वर्ष येत राहिल्या होत्या. आणि एक दिवस बातमी आली, शिवाजी राजानं विजापूरच्या आदिलशहाच्या महाबलाढ्य सरदार अफजल खान याला ठार मारलं.
अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजीला भेटायला आला होता. त्या भेटीच्या प्रसंगी वाघनखं खुपसून शिवाजीनं अफजल खानाचं पोटच फाडलं होतं. त्याच्याबरोबरच्या विजापुरी सैन्याची प्रतापगडच्या दरीत म्हणजे जावळीच्या जंगलामध्ये दाणादाण उडवली होती. अफजल खानाच्या सैन्यानं पाय लावून पळायला सुरुवात केली होती. शिवाजीने विजय मिळवला आणि त्याच्या फौजा कोल्हापूरपर्यंत दौडत होत्या. या अशा राजापूर सारख्या ठिकाणी येऊन फुटत होत्या. त्या ऐकून काहींना आनंद होत होता, काहींना होप्स दिसायला लागले होते, पण अनेक लोकांच्या मात्र मनात भीती दाटून आली होती की आता हा नवा राजा, आता हा नवा सत्ताधीश काय करतो, आपल्याला त्याचा किती त्रास होतो. कारण हा लूट करत सुटला, जसे इतर बादशाह करत असत, जसे इतर बादशांचे सैन्य करत असत, तशी लूट हा जर करत सुटला असेल तर पुन्हा एकदा आपल्यावरती लुटीचे, पकडापकडीचे, ह्या पद्धतीने गुलाम म्हणून विकले जाण्याची वेळ येणार की काय, या भीतीने सगळ्यांना घेरलं होतं. सगळ्यांनी सगळ्यांच्या मनात अशी भीती दाटून आली होती. बाळाजी नुकताच सुभेदाराकडे कारकून म्हणून नोकरीला लागला होता. वय सतरा अठरा असेल. तो बिचारा आपली मान खाली घालून आपलं लिहिण्याचं काम करायचा. आणि सुभेदाराच्या वाड्यात शिवाजी राजाच्या पराक्रमाची बातमी आली की तिथे लोकांची उडणारी तारांबळ आणि पडणारे चेहरे तो पाहत असायचा. तो ऐकत होता, हा शिवाजी राजा आहे तरी कसा? निरपराध, गोरगरीब, देव, धर्म, आया बहिणी, गावं, तीर्थक्षेत्र यांच्या कल्याणाकरता आणि अन्यायी आणि जुलमी सत्ता उखडून उलथून तिथे स्वराज्य निर्माण करण्याकरता हा तरुण मुलगा आपल्यासारखाच किती लढतोय. पुढे अशा अनेक बातम्या येत गेल्या. बाळाजीच्या मनात शिवाजी या व्यक्तीचं एक आकर्षक रूप उभं राहिलं. त्यावेळी अर्थातच कुठलाही मीडिया नव्हता, त्यामुळे शिवाजी दिसतो कसा हेच अनेकांना माहिती नव्हतं. शिवाजी असतो कसा हेच माहिती नव्हतं. त्याच्याबद्दल अनेक अफवा असायच्या. तो जादूगार आहे, तो भूताटकी आहे, त्याला सुपर पॉवर्स आहेत त्याच्याकडे, असंही काही लोकांना वाटत होतं. कारण तो एक दिवशी एका ठिकाणी असायचा तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्याच ठिकाणी असल्या असाय असल्याच्या बातम्या यायच्या. या सगळ्यामुळे त्याच्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती, जशी ती बाळाजीलाही निर्माण झाली होती. आणि त्याला एक प्रकारची ओढ लागून राहिली होती की हा असं स्वतःचं साम्राज्य, स्वतःचीच करिअर घडवणारा शिवाजी आणि सगळ्या सिस्टीम विरुद्ध उभा राहिलेला शिवाजी नक्की आहे तरी कसा.
त्याला वाटायला लागलं आपण हे सगळं आपण जे करतोय ते सोडून द्यावं आणि थेट शिवाजीकडे जावं. पण आपली आई आणि आपले भाऊ हे मागे आहेत हे तो विसरू शकत नव्हता. तो जी नोकरी करत होता ती त्यासाठी करत होता. मग यातनं मार्ग कसा काढायचा? आणि एक दिवस बातमी आली की शिवाजीराजे सिद्धी जोहरच्या पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून पसार झाले. आता या राजापूरमध्ये इंग्रजांची वखार होती. इंग्रजांच्या वखारी असायच्या, कोळशाच्या खाणी, कोळशाच्या वखारी असायच्या, इतर काही गोष्टींच्या वखारी असायच्या. सो त्या राजापूरमध्ये जी वखार होती त्यातले इंग्रज शिवाजीच्या नव्या नव्या बातम्या ऐकून घाबरून गेले होते आणि त्यांना त्यांची घाबरगुंडी उडाली होती. तशीच घाबरगुंडी राजापूरच्या या सुभेदाराच्या वाड्यामध्ये उडालेली आपण पाहिलं. आणि शिवाजी महाराज पन्हाळ्याहून निसटून आता पुढे येतील आणि राजापूर काबीज करतील अशी भीती त्यांना वाटू लागली होती. बाळाजी सुभेदाराच्या वाड्यावरून घरी परतला आणि घरी आल्यावर त्यांनी शिवाजी सिद्धी जौहरच्या वेढ्यातून निसटल्याची बातमी घरच्यांना सांगितली, आपल्या भावांना सांगितली. शिवाजी राजाबद्दल ते जे काही ऐकत होते उलट सुलट त्या सगळ्या सकट त्यांना सिद्धी जौहर सारख्या क्रूर आणि दुष्ट माणसाच्या वेढ्यातनं शिवाजी महाराज त्या मात देऊन निसटले याचाच आनंद जास्त झाला होता. आता मात्र बाळाजीला शिवाजीला भेटलंच पाहिजे, शिवाजीकडे गेलं पाहिजे, कदाचित शिवाजी बरोबर कामही करायला पाहिजे असं मनापासून वाटायला लागलं. शिवाजीराजांच्या बातम्या ऐकून मनातून भेदरलेल्या राजापूरचा सुभेदार एक दोन दिवसातच शिवाजीला पत्र लिहायला बाळाजीला सांगेल अशी खात्री बाळाजीला वाटत होती, कारण बाळाजीचं अक्षर सुंदर होतं आणि तो तिथे कारकून म्हणून काम करत होता. याचा फायदा घेऊन आपणच आपल्या हस्ताक्षरात एक पत्र आणि एक अर्ज शिवाजीकडे त्याच थैलीतून गुपचूप रवाना करावा असा बाळाजींनी निश्चय केला आणि तो ताडकन उठला. त्यांनी रात्री सगळे झोपलेले असताना आपलं सगळं लिखाणाचं साहित्य घेतलं, बोरू, शाईची दौत आणि त्याचा जो लिहिण्यासाठीचा कागद होता तो, आणि ते घेऊन तो अंथरुणात बसूनच आपलं पत्र लिहू लागला. शिवाजी राजास पत्र, दोन्ही कर जोडून चरणकमळी शिरसाष्टांग नमस्कार असा मायना लिहून झरझर त्यांनी पत्र पूर्ण केलं आणि शेवटी शेवट करून त्यांनी बाळाजी आवजी चित्रे असं आपलं पूर्ण नाव लिहिलं.
बाळाजी दुसऱ्या दिवशी वाड्यावर गेला तो त्याच्या जागेवर एक इसम उभा होता. बाळाजीची वाट पाहत होता. त्याने बाळाजीला निरोप सांगितलं की सुभेदारांनी बोलवलंय, चला लवकर. बाळाजीला छातीत धस्स झालं. तो ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आला होता, पण सुभेदाराला हे कळू देणंही धोक्याचं होतं की त्यांनी ऑलरेडी एक पत्र शिवाजीसाठी लिहिलेलं आहे, ते लपवून त्यात ठेवायचं होतं. त्यामुळे त्याची छाती धडधडत होती. खत लिखना है, सुभेदाराने फरमावलं. हुजऱ्याने लगेच कलमदान आणि थैली आणून दिली. बाळाजी पत्र लिहू लागला. त्याला बरं वाटलं की आपण जो विचार केला होता, आपल्याला जे वाटलं होतं तसंच घडतंय. पत्र शिवाजीपर्यंत जाण्याची शक्यता वाढली होती. पत्र लिहून पूर्ण होताच ती थैलीत घालून थैली जासुदाजवळ द्यायला सुभेदाराने फरमावलं. बाळाजीनं थरथरत्या हातानं रेती पत्रावर टाकली आणि चोरट्या नजरेनं सुभेदाराकडे आणि इकडे तिकडे पाहत त्या पत्राची गुंडाळी करायला लागला. गुंडाळी करता करता हळूच त्यानं आपल्या कमरेचं कालच लिहिलेलं, शिवाजीला लिहिलेलं खाजगी पत्र जे होतं ते थरथरत्या हातानं एकदाच काढलं आणि त्या गुंडाळी सकट चटकन ते पत्र त्या थैलीत घातलं. थैलीचा गोफ आवळला, आपले डोळे मिटले, त्याचा हात थरथरत होता. जासुदाला बोलवून त्यांनी त्याच्याकडे थैली सुपूर्त केली. आता आता जे होईल ते होईल. कदाचित आपल्याला आपल्या वडिलांसारखंच पोत्यात घालून मरणही येईल, पण बेहत्तर शिवाजीपर्यंत आपला निरोप पोचलाच पाहिजे. चिठ्ठी त्यांनी ऑलरेडी थैलीमध्ये ठेवलेली होती. इकडे राजगडाची पद्मावती माची गजबजलेली होती, कारण महाराज गडावरती होते. महाराज सदरेवर बसले होते. सदरेवर म्हणजे जिथून ते कारभार पाहत त्यांचा तिथे बसलेले होते त्यांच्या दरबारात. शाहिस्तेखानाच्या पुणे प्रांतातल्या धिंगाण्यामुळे महाराज बेचैन होते. सदरेवरच्या पहारेकऱ्यानं जासुदा मार्फत आणलेल्या टपालाच्या थैल्या सदरेवर आणून ठेवल्या गेल्या होत्या. महाराज एक एक पत्र वाचत असत, महत्वाचं बाजूला काढून ठेवायचे. तेवढ्यात राजापूरून आलेल्या थैलीतलं एक पत्र त्यानं काढलं, वाचलं आणि ते किंचित हसले. पत्र सुभेदाराचं होतं. पंत, त्यांचे आणखी सहकारी जुने मोरोपंत, त्यांच्या पुढे ते पत्र ठेवत ते म्हणाले, अक्षर असावं तर असं. आणि महाराजांना दुसरं पत्र दिसलं, तसंच पण जरा छोटं. त्यांनी उघडून पाहिलं, तेच अक्षर, पण आधीच्या पत्रापेक्षाही जास्त सुंदर काढलेलं अक्षर. महाराज ते पत्र वाचत होते. बाकीचे लोक महाराजांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहत होते. महाराजांनी पूर्ण पत्र वाचलं आणि फक्त स्मित केलं आणि ते पत्र परत थैलीत ठेवलं आणि मोरोपंतांना म्हणाले, ही थैली जपून ठेवा, योग्य वेळी आम्ही याद देऊ तेव्हा आमच्याकडे सुपूर्त करा.
हाय, बाळाजी आवजी चिटणीस या गोष्टीचा पहिला भाग तुम्ही नुकताच पाहिलात आणि ऐकलात. याच्या दुसऱ्या भागात काय होतं आहे याची उत्सुकता जर तुम्हाला लागली असेल तर दुसरा भाग नक्की पहा, पाहायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या भागात.